दहीवडा जे असेल ते आपण खातात आणि त्यातून कॅलरी वाढतात. म्हणजे एक कचोरी खाल्ली की तीनशे कॅलरी वाढतात सर. ते कचोरी खाऊन मग पुन्हा आपण घरी येऊन जेवण करतो, म्हणजे आपला जे डाईट आहे डबल होतं आणि मग वजन वाढतं. मग आपण कर-, जातो डॉक्टरकडे. जर डॉक्टरकडे जायचं नसेल तर मिलेटचा उपयोग करा. सर मी एक गोष्ट सांगतो की आम्ही स्विमर होतो. आम्ही या मोतीबागजवळ स्विमिंग पूल असताना तिथं स्विमिंगला जायचो आणि एक किलोमीटर पर डे स्विमिंग करायचं, एक किलोमीटर. आणि स्विमिंग झाल्यानंतर आंघोळ केलं की तिथंच भजी आण, कचोरी आण, ग्लुकोज बिस्किट आण, चाय आण, हे आण ते आण. म्हणजे जेवढा आम्ही स्विमिंग कर-, करून कॅलरी बर्न करतोय त्यापेक्षा जास्त कॅलरी आम्ही इनपुट करायचं. मग, मग वजन कुठं आहे, वाढत चाललंय. मी मला अरे काय झालं साला, आपण एवढा मेहनत करतो, एक एक तास पोहतो आपण आणि वजन कसं वाढतंय. मग मला कळलं की हे जे आपण कचोरी, दहीवडे, ग्लुकोज बिस्किट.